चला आता खूप पाऊस सुरू झालेला आहे. साडेचारच वाजले आहे. आभाळ पण गडगडून राहिला आहे. बेमोसम बरसात, यावेळेस कधी पाणी येत नाही इतकं, तर रोज कंटिन्यू पाऊस येत आहे. काही लोकांकडे लग्न वगैरे चालू आहे, पण पहा खूप पावसाने धूम लावली आहे. डेलीचा पाऊस येत आहे. बिचाऱ्या यांच्याकडे लग्नाचे कार्यक्रम चालू आहेत. आज पण भरपूरसे लग्न आहे, कोणाकडे हळद आहे, पण या पावसामुळे खूप लोकांचं नुकसान होऊन राहिलं आहे. आज ruhiच्या आजोबा लवकर आले, पाऊस असल्यामुळं सात वाजताच आले. चाय पिऊन राहिले, चाय तोच खाऊन राहिले. आणि आमची ruhi आता झोपलेलीच आहे, कारण पाऊस येत आहे. आणि आता प्रांजू छान मस्त खिचडी बनवायला सांगितली, बेसन आणि खिचडी. पावसाचा खूप मोसम बनलेला आहे, बघा बाहेर चालूच आहे पाऊस. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा, काळजी घ्या स्वतःची, परिवाराची. बघा त्यांचं चाय पाणी चालू आहे. प्रांजू स्वयंपाक करत आहे. छान मस्त खिचडी आणि दह्याचं बेसन बनवायला सांगितलं आहे. ruhi झोपून उठायचीच आहे आता. झोपली की रात्री लवकर झोपत नाही, मग ती अकरा अकरा वाजेपर्यंत झोपत नाही. चला मग, हा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.